प्रणाम. खरं सांगायचं तर, असं कशाला म्हणतोय मी? खरं सांगायचं तर खरंच सांगितलं पाहिजे. तुम्ही जे काय माझे दर्शक आहात, ते माझ्यासमोर बसले आहात, तुमचा वेळ घालवताय मोबाईलवर माझ्यासाठी, ते काय खोटं ऐकण्यासाठी थोडंच, खरं ऐकण्यासाठी. की मला जे खरं इतर कोणी सांगत नाही ते खरं मी तुम्हाला सांगावं म्हणून बसलायत ना. तर मग खरं सांगितलं पाहिजे की मनोज जरांगे हा जो भस्मासूर आहे हा शरद पवारांनी नाही निर्माण केला, हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनीच निर्माण केला. योजनापूर्वक खरं म्हणजे निर्माण करत गेले त्याला, स्टेप बाय स्टेप त्याला संधी दिली, उत्तेजन दिलं, प्रोत्साहन दिलं. त्याच्या लाखांच्या सभांसाठी करोडो रुपये जे खर्च झाले ते देखील रिसोर्सेस त्याला अवेलेबल करून दिले. कोणाला? मनोज जरांगेला. हे मी सांगतोय. हे जे लोक म्हणतात नाही की लोकांनी करोडो रुपये खर्च केले म्हणून एवढ्या सगळ्या मॅनेजमेंट झाली, लोकांना खाण्याची पिण्याची सगळ्याची सोय झाली, पिण्याची म्हणजे पाणी पिण्याची, तर हे सगळं छत्रछाया जी होती ती एकनाथ शिंदेची होती, हे कबूल करायला पाहिजे. पण मनोज जरांगेंनी, आणि म्हणून तर त्यांच्या शब्दाला दोनदा दबावाखाली त्यांनी एकदा तर सेलिब्रेट पण केलं तडजोड, एकदा उपोषण पण सोडलं त्यांनी, कारण त्याचं सगळं खातं तेच सांभाळत होते ना, त्याला मोठं कोण करत होते? जसं राज ठाकरेंना राष्ट्रवादीच्या लोकांनी आधी मोठं केलं 2009च्या सुमाराला, तसंच प्रकार होता हा. पण पुढे काय झालं? पुढे मनोज जरांगे हा असा स्थिर बुद्धीचा माणूस नाही, तो भ्रमिष्ठ आहे, भ्रमिष्ठ आहे आणि संभ्रमित पण आहे आणि फार लहरी आहे, फारच लहरी आहे. पण कसं आहे की या देशामध्ये अनेक लहरी अशा माणसांच्या मागे एक लहर आली आणि माणसं गेली असं झालेलं आहे. तसं त्याच्या मागे मराठा समाज आहे की नाही? पूर्वी तर फारच म्हणजे 90% होता, अजूनही 50% 40% आहे असं रिडिंग आहे, माझ्या मित्रांचंच रिडिंग आहे की अजूनही 40-50% लोक उघडपणे आता त्याच्याबरोबर कोणी फारसं असोसिएट होत नसलं तरी देखील आहेत. आणि विधानसभा निवडणुकीमध्ये तो 288 ठिकाणी स्वतःचे उमेदवार उभे करणार आणि सगळ्या प्रस्थापित पक्षांना त्रास देणार हे उघड आहे, माहिती आहे सगळ्यांना. पण आता असं झालं की एकनाथ शिंदेची अशी अपेक्षा होती की निदान त्यांनी बाजू ओपनली कोणाची घेऊ नये आणि तटस्थ राहावं, अलिप्त राहावं. तो आधी म्हणत होता खरं म्हणजे तसं की मी काहीच आदेश देणार नाही, संदेश देणार नाही, उपदेश देणार नाही, आपल्याला जे नडले त्यांची वाट लावा. स्थानिक उमेदवार तुम्हाला जर वाटलं की आपल्याला नडला होता, आपल्याबरोबर नव्हता, वाट लावून टाका, त्याला नका मतं देऊ. पण हे मोघम होतं, त्याच्यामध्ये महायुती महाआघाडी असं काही एक क्लिअर कट भूमिका नव्हती. पण काल मनोज जरांगेने एकनाथ शिंदेचा विश्वासघात केला, त्यांना दगा दिला. ज्या एकनाथ शिंदेनी त्याला वाढवला, सांभाळला, जपला, सुरक्षित ठेवला, सुखरूप ठेवला आणि त्याच्यावर कोणतीही कारवाई आतापर्यंत झाली नाही, नाही तर खरं म्हणजे तो जेलमध्ये असायचा. इतके त्याच्यावर गंभीर आरोपाचे गुन्हे दाखल आहेत, ते गुन्ह्यांची पुढे चौकशी पण होऊ दिली नाही. हे सगळं त्याला मदत करण्यासाठी करणाऱ्या एकनाथ शिंदेना दगा देत काल त्यांनी उघडपणाने महाआघाडीला पाठिंबा जाहीर केला. झालं ना, त्याची अलिप्तता संपली, त्याची अलिप्तता संपली. आणि दुर्दैव असं की कुठल्याही ओबीसी संघटनांच्या लोकांनी महायुतीला पाठिंबा जाहीर नाही केलेला, त्याने आपल्या लोकांना स्वातंत्र्य दिलेलं आहे. पण मनोज जरांगेबद्दल ज्यांच्या मनामध्ये आताही काहीतरी हे असेल किंवा ज्यांना पुढे 288 जागांवर उभे राहणारे उमेदवार स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तर 5-1 हजार राहतील उभे त्याचे, या पद्धतीने जर त्यांनी विधानसभा लढवली तर त्याच्यासाठी जे आशावादी आहेत आणि त्यांचे पाठीराखे आहेत असे काही लाख लोक तर असतील. ते या मतदानामध्ये आता कालचा महाआघाडीचा आदेश आल्यानंतर उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांना मतं देतील. तुम्ही विचाराल की ठीक आहे अनिलजी, विश्वासघात झाला, जे काय व्हायचं ते झालं, शेवटी मनोज जरांगेनी असं करणार हे तुम्ही सांगतच होता, पण तो झिरो झालाय असंही तुम्ही सांगत होता. पण मग याचा परिणाम होईल का? होईल हो, होईल. महायुतीच्या मताधिक्यावर होईल. ऐका, मी असं नाही म्हणालेलो की महायुतीचे उमेदवार मनोज जरांगेमुळे पराभूत होते असं म्हणालो का? नाही म्हणालो. पण मग मी काय म्हणालोय लक्षात ठेवा. ज्या वेळेला मतदानाचे निकाल 4 जूनला लागतील त्यावेळेला तुम्हाला अपेक्षित असं मताधिक्य, विशेषतः मराठवाड्यामध्ये अपेक्षित असं मताधिक्य जे महायुतीच्या उमेदवारांना आहे ते मिळालेलं नाही असं जर दिसलं आणि उमेदवार निवडून आला, पण ते तसंच आहे, मोदी 400 पार नाही झाले, 300 पारच झाले. मोदी हा बोलतोय मी, मी एनडीए असं बोलत नाहीये. मी एनडीए 325 350 पर्यंत पण जाऊ शकते अशी एक हे आहे. पण मोदी मोदी म्हणजे मोदी म्हणजे भाजप 300 पार झाला पण 400 पार नाही झाला तर आपल्याला किती वाईट वाटेल, रुखरुख वाटेल, हुरहुर वाटेल. अरे मुळामध्ये माझं तर म्हणणं आहे तुम्ही 400 पार हे अमित शाह बोलून असं हे करायलाच नको होता. अब की बार मोदी सरकार. आणि 300 पारही म्हणायला नको, कारण त्या मोदींचं तर म्हणणं असं आहे की आता एनडीए आणि एनडीएचे अप्रत्यक्ष समर्थक, त्यात पटनाईक आले ओरिसांचे, बरेच आले, ते जर धरले तर आम्ही ऑलरेडी 400 पार आहोतच. आत्ता मगाशी एक 5 मिनिटापूर्वी मला वाटतं कुठे आज तर त्याने एरवी मीडियाशी ते एकत्र बोलत नाहीत, कारण प्रश्न विचारतात लोक. मग ते एकेका चॅनलला मुलाखत देत आहेत, आता सगळ्या चॅनलला देत आहेत आणि अगदी काही नाही, छोट्या छोट्या मराठी चॅनलला सुद्धा दिली त्याने. तर त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की आत्ताच आम्ही 400 पार आहोत ऑलरेडी, नव्याने आम्हाला काही अचीव करायचं नाहीये. हे नव्हते बोलले ते, किंवा अमित शहा आतापर्यंत असं बोलले नव्हते की आम्ही ऑलरेडी 400 पार आहोत. एनडीएचे जर सगळे घटक पक्ष आणि अप्रत्यक्षपणे जाहीर न करता समर्थन देणारे जे राज्यसभा किंवा याच्यामध्ये ज्या वेळेला आम्हाला 2/3 बहुमताची गरज असते, ज्या वेळेला आमच्या बाजूला उभे राहतात त्यांना आम्ही आमचे एनडीएचेच मानतो, असं त्यांनी त्याला थोडं ते व्यापक युक्ती करून करून घेतलंय आणि म्हणाले 400 पार ऑलरेडी आम्ही आहोत. तर पण नाही झालं तसं. तर जसं आपल्याला वाईट वाटेल तसं महाराष्ट्रामध्ये मताधिक्य जर 5, 10,000, 15,000, 25,000, 30,000, 40, 50,000 आली तर मग महायुतीचा तो विजय जो आहे तो असा निसटता विजय प्रत्येक मतदारसंघात होतोय असं वातावरण निर्माण होईल. त्याचा परिणाम विधानसभेवर फारच मोठा होईल. मग खूपच लोकांच्या आशा आकांक्षा म्हटली की गेल्या वेळेला अरे ह्या 6 मतदारसंघापैकी 3 मतदारसंघात महायुतीला जे मताधिक्य मिळालं ते एकत्र केल्यामुळे या 3 मतदारसंघामध्ये उरलेल्या 6-6 असतात ना, 3 मतदारसंघामध्ये त्यांच्या उमेदवाराला, विजयी उमेदवाराला पराभूत उमेदवाराच्या पेक्षा कमी मतं असून सुद्धा 6च्या काउंटिंगमध्ये तो निवडून आला. लक्षात येते तुमच्या त्याच्यामध्ये काय होऊ शकतं. असं हिच्या सुप्रियाबाबत सुद्धा गेल्या वेळा झालं होतं की ती काही सगळ्या 6 याच्यात आघाडीवर नव्हती, पण 1-2 मतदारसंघ हात देऊन जातात असं खूप ठिकाणी होतं. पण यावेळेला ते मनोज जरांगे आणि त्याच्या मराठा मतदारांचं, मराठा मराठा म्हणतोय मी, मतदारांचं 2-2 मराठा, अजितदादा आणि एकनाथ शिंदे दोघंही मराठा आहेत आणि शरद पवारांच्यावर तर आरोपच करतात राज ठाकरे की ते महाराष्ट्रामध्ये जातीयवाद त्याने आणला, पण त्यांचा जातीयवाद यावेळेला मनोज जरांगेच्या माध्यमातून निवडणुकीत काही ना काही गोंधळ घालणार आणि मताधिक्य कमी करणार. फार काळजी नाही आहे मला, याचं कारण खुद्द मनोज जरांगेची क्रेडिबिलिटी आता त्यांच्याही समाजामध्ये उतरली असं माझे त्या समाजातले मित्र सांगतात की आता ती क्रेज गेली अनिलजी, आता मनोज जरांगेची क्रेज नाही आहे. आणि तो 4 जूनपासून उपोषणाला बसला ना तर त्यालाच त्याचं उपोषण मागे घेण्याची वेळ येईल, याचं कोणी मध्यस्थी पण करणार नाही. एकदा ही निवडणूक झाली ना की कोणी भीत नाही आहे आणि विधानसभा निवडणुकीला अवकाश आहे. आणि ॲक्च्युली एक बातमी अशी आहे की विधानसभा निवडणुकीपूर्वी हे सगळंच पॉलिटिकल चित्र बदलेल, हे सगळंच पॉलिटिकल चित्र बदललेलं असेल.
कोण कुठे गेलेलं असेल, जर मोदी 300 पारच राहिले आणि NDA 350च्या आसपासच राहिली तर एवढी क्रांती जेव्हा होणार नाही. जर ते खरंच त्याच्या पुढे गेले, म्हणजे 303 आहेत पण त्याच्याऐवजी 310 जरी झाले भाजपचे आणि मित्रांचे एक 40, 50 आणि 360 पर्यंत गेले, आता ते तर म्हणतात 400 आहोत आम्ही सगळे अप्रत्यक्ष प्रत्यक्ष, तरी मग शरद पवार जे म्हणाले की प्रादेशिक पक्ष विलीन होतील, मग त्यांचा तर विलीन नक्कीच होईल, पण तो काँग्रेसमध्ये होईल, पण उबाठा इकडे विलीन होईल. काँग्रेसमध्ये आता मन शरद पवार भाजपबरोबर जातील की नाही याबाबत मी नाही ठामपणे सांगू शकत. आता पुढली 25 वर्ष भाजप राहणार आहे सत्तेमध्ये असं दिसलं तर सुप्रियाच्या भल्याकरता आणि भवितव्याकरता ते जातील, पण भाजपमध्येच सुद्धा जातील किंवा आपला पक्ष जो काय आहे तकलुदू तो ठेवून जातो म्हणतील, पण विलीन पण करतील. पण विलीन केला तर ते काँग्रेसमध्ये करतील, भाजपात विलीन नाही करणार, स्वतःचं अस्तित्व ठेवतील असं माझं कॅल्क्युलेशन आहे. मग असं काहीतरी मला विचित्र वाटतंय की असं एक विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती उभी राहील की ज्यात भाजप आहे, शिंदे गट आहे, अजितदादा गट आहे, उद्धव गट आहे, मनसे आहे आणि शरद पवार देखील काँग्रेसमध्ये गेलेले नाहीत पण स्वतंत्रपणे उभे आहेत, पण त्यांचंही कुठेतरी संगनमत आहे, साठगाठ आहे. म्हणजे फक्त काँग्रेस विरुद्ध इतर असं काहीतरी चित्र येईल आणि सगळे, कारण कोणाला जागा कशा वाटणार आहेत 288 तेही कळत नाही. 25 जागा प्रॉमिस केल्या आहेत, त्याच्या बदल्यात आता पाठिंबा दिला अशी एक चर्चा आहे मनसेच्या संदर्भामध्ये. पण एकनाथ शिंदेना आता त्यांचे 40 आहेत, त्यांची अपेक्षा 80ची असेल निवडणुकीत. अजितदादांचे 40 आहेत, त्यांची 80 असेल, म्हणजे झाले ना 160. आता भाजपला स्वतःला यांना 160 दिल्यावर 122 उरतात, त्यांना 150 हवे असेल. काय घोळच आहे सगळा. मग मनसेला काय देणार, याला काय देणार, ते खरं नाही. मला तर वाटतं यांनी सगळ्यांनी स्वतंत्रपणे लढावं, एकदा स्वतःची ताकद दाखवावी आणि मग सरकार नंतर बनवावं, आणि ते कसंही बनवू शकतं मग. पण what ever it is, आता आपला जो मुद्दा आहे तेवढ्यापुरतं जर बोलायचं तर मनोज जरांगेमुळे फरक पडणार, एक 2-5% पडेल, पण त्या 2-5 टक्क्यामुळे उमेदवार पराभूत झाले असं फार ठिकाणी होणार नाही. जे उमेदवार पराभूत होणार आहेत महायुतीचे आणि महाआघाडीचे जिंकणार आहेत, त्याची कारणं मनोज जरांगे ही असणार नाहीत, ती एकूणच जो महाराष्ट्रामध्ये गोंधळ झालेला आहे त्याची असतील आणि जरांग्यांमुळे मताधिक्य कमी होईल असा माझा निष्कर्ष आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.